जर तुम्ही तीच तीच पालकची भाजी खाऊन बोर झालात ना, तर ह्या अशा प्रकारची भाजी बनवायची. इतकी जबरदस्त भाजी लागते. काय करायचं, पालकची पानं पानं घ्यायची तोडून, कढईत टाकायचे, पाणी टाकायचं आणि ठेवायची गॅसवर आणि त्याच्यातच द्यायच्या तुमच्या तिखट किती पाहिजे त्याच्यानुसार मिरच्या टाकून हिरव्या आणि शिजून घ्यायचं त्याला चांगलं. आणि तो फ्लावर पण घ्यायची बरं का, फ्लावर पण टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये. फ्लावरचे पण छोटे छोटे तुकडे करून त्याला पण शिजायला ठेवायचं. आणि पालक झाला का शिजून, लगेच त्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे भांड्यात त्याच्या मिक्सरच्या, आणि मिरच्या आणि ते सगळंच घ्यायचं काढून आणि त्याला लगेच बारीक करून घ्यायचं. आणि फ्लावरला पण जास्त नाही, फक्त उकळी आली का पाण्याला बंद करायचं आणि लगेच पॅन ठेवायचा किंवा कढाई ठेवायची गॅसवर आणि त्याच्यात तेल टाकायचं, जिरे टाकायचे आणि कापून लसूण टाकायचं बरं का. थोडं तडतडून द्यायचं आणि एक कापून कांदा टाकायचा, त्याला पण चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे असं लालसर होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. आणि नंतर त्याच्यात टाकायचं आपलं फ्लावर जो आपण वाफून घेतलेला आहे. का वाफून का घ्यायचा, दुसरं काही नाही, पण त्याच्यात आळ्या वगैरे असं काही असतं ना, मग ते चाललं जातं बुवा आणि स्वच्छ होऊन जातो, मग घाण गुण सगळी पाण्यात चालली जाती. त्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचं, मीठ टाकायचं चवीपुरतं, त्याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झालं का हे जरा सॉफ्ट, आणि मग लगेच बारीक केलेला पालक त्याच्यात टाकून द्यायचा. पालक चांगला बारीक करून घ्यायचा बरं का, आणि मग द्यायचं त्याच्यात टाकून. आणि आता याच्यात थोडंसं पाणी टाकून, जास्त पण पातळ नाही करायचं बरं का, फक्त भांडं आपलं हिसळून टाकायचं त्याच्यामध्ये, जास्त नाही टाकायचं, पातळ छान नाही लागत, जरा घट्टच पालक छान लागतो. आणि आता याला उकळून द्यायचं 7-8 मिनटं बारीक गॅसवरती. आणि अशी भाजी बाहेर तयार होती खायला. अशी भाजी तुम्ही कधी खाल्लीच नसन असं म्हणणारच नाही आहे, पालक खातोय आपण आणि पालक पनीरपेक्षा भारी ही भाजी लागते, इतकी मस्त लागते ना. फक्त शिजून व्यवस्थित द्यायची आणि नंतर खायला घ्यायची. कशाबरोबर पण खा, भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, एकच नंबर लागते. तुम्ही हे बनवून बघा. मी काय जास्त मोठा व्हिडिओ बनवला नाही, पण म्हटलं शॉर्टच बनवा आपला थोडासा आणि दाखवावं तुम्हाला. तुम्ही ही बनवून पहा, मग तुम्ही मला सांगा कमेंट करून तुम्हाला ही भाजी आवडली का नाही. खूप भारी भाजी लागते.